नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम केल्याचं कारण दाखवून काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशाने सत्संग मुंडे व नारायणराव मुंडे यांचे निलंबन करण्यात आले होते. या निलंबनानंतर सत्संग मुंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन जालन्यातील स्थानिक नेत्यांवर गंभीर असे आरोप केले. काय म्हणाले ते नेमकं बघूयात.
सर, काय सांगणार? सत्संग मुंडे यांना पक्षातून निलंबित करण्यात आले आहे. त्यांनी स्थानिक नेत्यांवर आरोप केला.
तर तुम्ही पत्र व्हायरल केलेलं असा आरोप त्यांचा होतो.
पत्र व्हायरल म्हणजे प्रदेशाध्यक्ष मी नाही, प्रदेशाध्यक्ष आणि ते प्रदेशच्या कमिटीवर असणारं आमचे जालन्याचे नेते होते. प्रदेशला जे त्यांचे वेगवेगळ्या माध्यमातून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी असेल, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी यांचे निरीक्षक आपल्या मतदारसंघात आलेले होते. त्यांच्या आणि सगळ्यांच्या जे निदर्शनास आलं आणि त्याचा रिपोर्ट प्रदेशला जो घेतला, ही ॲक्शन काही राजाभाऊ देशमुखनं घेतलेली नाही आणि मला काढण्याचा अधिकारही नाही. आता कसं असतं, पक्षातून गेल्यावर त्यांच्यावर कारवाई झाली तर ते आता ते निराशेपोटी ते चुकीचे आरोप करू आले, त्यांना आम्ही योग्य ठिकाणी त्याचं उत्तर देऊ. आणि हा निर्णय जिल्हा काँग्रेस कमिटी किंवा कोणत्याही जिल्ह्यातील नेत्यांना घेतलेला नाही. आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेब यांच्या आदेशानुसार त्यांच्यावर कारवाई झालेली. यात आमचा कुठला रोल येतो? यात माझी सही आहे का माझ्या शिफारशीनुसार यांना काढण्यात आला असा उल्लेख आहे. जो प्रदेशकडनं आलेला पत्रव्यवहार आहे तो नेहमीच आम्ही आमच्या ग्रुपवर टाकत असतो. व्हायरल केलं म्हणजे आम्ही काय ते कुठं पोस्टर लावले काय काय केले, एवढे नेतेही नाही त्यांना एवढं महत्त्व देण्यासारखे. आणि त्यांचे आता त्यांनी आरोप केला, माझी इच्छा नव्हती त्यांच्यावर आरोप करण्याची. बऱ्याच वेळेला बऱ्याच इलेक्शनमध्ये आणि त्यांनी आतापर्यंत काय केलेलं आहे जालनेकरांना माहिती आहे आणि त्यांची अवकात काय, उघड आमचा पक्ष मोठ्या मनाचा आहे त्यांना.
सत्संग मुंडे यांचं पक्षातून निलंबन करण्यात आलं आहे. त्यांनी स्थानिक नेत्यांवर आरोप केला आहे, त्यांच्यामध्ये आपलाही समावेश.
काय त्यांचा आरोप करायचा उद्देश काय आमच्याही लक्षात नाही आलं, कारण की हे पक्षाच्या वरिष्ठांनी ही कारवाई केलेली आहे, त्याच्यात आमचा कुठेही काही संबंध नाही.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती की त्यांनी डाव्या बाजूने यायचंय, स्टेजच्या डाव्या बाजूने यायचंय.
त्यांनी उघड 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 मीडियामध्ये आलं होतं की त्यांनी विरोधात काम केलंय म्हणून त्यांची हकालपट्टी केली.
गर्दी करू नये. एक एक.
आमचा काही विषय नाही काही.
पक्षविरोधी काम केल्याचं नमूद आहे पत्रामध्ये. पक्षविरोधी काम केल्याचं
पक्ष विरोधी काम केलं म्हणजे उघड उघड भाजपचं काम केलं त्यांनी, उघड उघड भाजपचं काम केलं म्हणून पक्षाने त्यांना हकालपट्टी केली.
उघडच केलेलं आहे ना, उघड केलेलं आहे म्हणून हकालपट्टी केली, पण आमचा काही त्याच्यात विषय नाही काही. आम्ही काही कुठं सांगितलेलं नाही, शिफारस नाही, काही नाही.
तुमचं नाव घेऊन आरोप केला त्यांनी.
आरोप करणाऱ्याला काही लागतं, आरोपाला काही तथ्य नाही ना काही.
सत्संग मुंडे यांचे पक्षातून निलंबन करण्यात आले आहे. त्यांनी स्थानिक नेत्यांवर आरोप केले आहे.
हे बघा, मी काल मुंबईत होतो, तेव्हा मला एक माझ्या मित्राने व्हॉट्सअपवर एक फिल्म दाखवली. त्यात त्याची जी हकालपट्टी झाली त्यात मला, राजाभाऊ देशमुखला, आमचे सुरेश जेतिल्याजी आणि आमचे नामदेव पवार यांच्यावर त्याने आरोप केला. मला वस्तुस्थिती मला ते काहीच माहीत नाही. मी कोणत्याही प्रकारचा त्या तक्रार केल्याने मला माहीतच नाही आणि उगाच ते माझं नाव घेऊन मोठा होण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याची जी हकालपट्टी झाली ते जिल्हा काँग्रेस कमिटी आणि प्रदेशच्या अध्यक्षांना माहीत, मला त्याच्यात काही नाही, पण माझं नाव घेऊन मोठा होण्याचं काम केलं, बाकी दुसरं काही नाही.